आज मला थोडं बोलायचं आहे मी बोलणार म्हणून काही लोक दचकतील म्हणतील कालवश माणसं केव्हापासून बोलायला लागली पण केव्हा केव्हा अशांनाही बोलावं लागतं जेव्हा जेव्हा हाडामासांची जिवंत माणसं सा मृतांसारखी वागायला लागतात तेव्हा तेव्हा मृतांना जिवंत होऊन बोलावं लागतं छे मी काही आज इतरांसाठी बोलणार नाही कारण मला चांगलं माहीत आहे की तसं बोलणारा मी काही कोणी मोठा तत्वचिंतक नाही माझ्या पुढं जग उभं राहिलं तेच मुळी समरांगण म्हणून आणि माझं जीवन म्हणजे तर त्या समरांगणावरचा केवळ एक बाणांचा भाता अनेक प्रकारच्या अनेक आकारांच्या विविध घटनांचे बाण ज्यात अगदी ठासून काट भरले आहेत असा एक भाता आज मला माझ्या आयुष्याचा तो भाता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करायचा आहे स्वतःच्या हातांनी त्यातील विविध घटनांचे बाण अगदी एकजात सगळ्या घटनांचे बाण आज मला मोकळ्या मनानं सर्वांना दाखवायचे आहेत आपल्या दिव्य पात्यांनी तळपणारे आपल्या बांधीव आणि आकर्षक आकारानं चटकन डोळ्यात भरणारे तसेच मोडलेल्या शेपटांमुळे केविलवाणे दिसणारे आणि ठिकठिकाणी तुटलेल्या पात्यांमुळे उघडे बोडके कसे तरीच कलाहीन वाटणारे अगदी सर्वच्या सर्व बाण आणि तेही जसेच्या तसे आज मला सर्वांना दाखवायचे आहेत जगातील एक जात वीरतेकडून मला ते पारखून घ्यायचे आहे धरणीतलावरील तलावरील यावत मातृत्वाकडून आज मला त्याचं खरं खुरं मोल ठरवून घ्यायचं आहे पृथ्वी तलावरील एकूण एक गुरुत्वाकडून मला त्याचं खरं खुरं स्थान ठरवून घ्यायचं आहे जीवाला जीव देणाऱ्या मित्रत्वाकडून आज मला त्याची परीक्षा करून घ्यायची आहे जिव्हाळ्याच्या प्रेमसरींनी ओथंबून जाणाऱ्या बंधुत्वाकडून आज मला त्याचं खरं खुरं मूल्यमापन करायचं आहे आतून अगदी माझ्या मनाच्या सखोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडं मला वारंवार स्पष्टपणे ऐकू येतो जो जो मनाच्या निर्धारानं मी तो आवाज थोपविण्याचा प्रयत्न करतो तो तो वायूच्या सुसाट झोतानं अग्नीची ज्वाला विझण्याऐवजी पूर्वीपेक्षा अधिक जोमानं जास्तच भडकत जाते तसा तो आवाज मला पुन्हा पुन्हा गरजून सांगतो सांग कर्णा तुझी जीवनकथा आज सर्वांना सांग आज ती तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावी अशीच आजची परिस्थिती आहे सगळं जग म्हणतं करणा, तुझं जीवन म्हणजे एक लक्तर होतं सांग सर्वांना गर्जून सांग की ते लक्तर नव्हतं तर ते जरी जरीकाठचं एक तलम राजवस्त्र होतं केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दय काटेरी कुंपणात अडकून त्याच्या सहस्त्र सहस्त्र चिंद्या झाल्या ज्याला मिळेल त्यानं त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या आणि तरीही तरीही तुला त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान का वाटतो कुठल्या तरी अडगळीत सुंदर संदुकेच्या तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्त्रापेक्षा अकराळ विक्राळ तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एका झुंजताना फाटून गेलेलं तुझं ते राजवस्त्र कमी होतं काय ते आज सर्वांना नीट डोळे उघडे ठेवून पाहू दे नीट कान उघडे ठेवून ऐकू दे वीरांच्या कथा नेहमीच चवीनं ऐकणाऱ्या आणि दुसऱ्याच क्षणी अगदी दुसऱ्याच क्षणी त्या तितक्याच सहजपण आणि निष्काळजीपण सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी ही कथा कधीतरी गदगदा हलवून सोडील काय आहे का तिच्यात एवढं प्रचंड सामर्थ्य विश्वाच्या अंतिम सत्यतेवर ज्यांचा ज्यांचा नितांत विश्वास आहे ज्यांना ज्यांना मृत्यू हे एक खेळणं वाटतं अशा जगातील अजूनही अस्तित्वात असलेल्या सिंहाच्या छातीच्या वीरांना तरी आज तुझी ही कथा ऐकाविषयी वाटेल छे ही काय केवळ कथा आहे ते एक महान सत्य आहे आणि सत्य हे पाहणाऱ्यांच्या वा ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करत नसत ते नेहमीच जसं असतं तसच पुढे येत असत अगदी उगवत्या सूर्यदेवांसारखं कोणतीही कथा ऐकत असताना ती ऐकणाऱ्यांची अशी कल्पना असते की तिच्यात मद्याचे मधुर चषक असावेत नर्तिकांचे नादमय पदन्यास असावेत स्त्री पुरुषांची आवेगपूर्ण आलिंगन असावीत क्षणभंगूर जीवनाची जाणीव कुठतरी विसरायला लावणारी धुंदी त्यात असावी मी सांगणार आहे त्या माझ्या या जीवनकथेत असले मद्याचे चषक नाहीत मनाला हळुवारपण गुदगुल्या करणारे नर्तिकांचे पदन्यास नाहीत तिच्यात आहे केवळ संग्राम निरनिराळ्या भावभावनांचा थरारून सोडणारा संग्राम प्राणपणानं लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक मी माझी कथा आज केवळ माझ्या केवळ माझ्याच समाधानाकरिता सांगतो आहे माणसाला कुठंतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटतच नाही म्हणूनच माझी ही कथा मी मोकळ्या मनानं सांगणार आहे पण माझी ही संग्राम कथा संगतवार कशी असावी हीच आता माझ्या पुढची खरी अडचण आहे कारण कडाडणाऱ्या विजेचा कांठाळ्या बसविणारा मर्मभेदक आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्यांच्या कळपातील अनेक घोडे जसे वाट फुटेल तिकडे इतस्तथ धावू लागतात तशा अनेक घटना आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यांसमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावत आहेत त्यांची संगतवार रचना कशी करावी ते माझं मलाच आता सुचे नास झालं आहे का कुणास ठाऊक पण यावेळी पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर उभी आहे ती गंगा गंगामातेच्या पवित्र आणि रमणीय तीरावर वसलेली चंपानगरी चंपानगरी हे माझ्या जीवनसरितेतील मला आवडणार सर्वात सुबक असं वळण आहे त्या नगरीच्या नुसत्या आठवणीबरोबर माझ्या स्मृतींचं अरण्य एकदम चाळवलं जातं आणि घटनांच्या हरणांचे कळपच्या कळप धपाधप उड्या घेत धावू लागतात कुणी म्हणतात आठवणी म्हणजे मोर पिसांसारख्या असतात तर कुणी म्हणतात त्या बकुल फुलांसारख्या आपला सुगंध माघ दरवळत ठेवणाऱ्या असतात पण मला मात्र ते कधीच पटत नाही आठवणी या नेहमीच हत्तीच्या पायांसारख्या असतात त्या आपला खोलवर ठसा ओलसर भूमीवर माग ठेवूनच जातात निदान माझ्या सर्व आठवणी तरी या अशाच आहेत चंपानगरी हा माझ्या जीवनाच्या मरुभूमीवरील काळाच्या गजराजानं उठविलेला एक असाच खोलवर आणि स्पष्ट असा ठसा आहे माझ्या जीवन प्रवासातील ते ती सर्वात शांत आणि हवहवसं वाटणारं आश्रयस्थान आहे काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात मला माहीत आहे माझं जीवन तसं मंदिरमुळेच नाही आणि असलंच तर चंपानगरी ही त्या मंदिरातील सर्वात मंजूळ अशी एकमेव घंटा आहे गंगा गंगामातेच्या विशाल आणि रमणीय किनाऱ्यावर वसलेलं ते एक छोटस गाव आहे आहे कसल होत होतं वृक्षांनी आणि पशुपक्ष्यांनी बहरून गेलेल्या निसर्ग देवतेच्या कुशीत पहुडलेलं माझं ते चिमुकलं गाव चंपानगर चकोर चातक कोकीळ भारद्वाज आणि सारंग अशा असंख्य पक्षी राजांच्या मधुर कलकलाटानं भल्या पहाट जाग गायींच्या हांबरण्याबरोबर सकाळी रोजच्या कामाला लागणार दोन प्रहराच्या रणरणत्या रन वेळी कदंबाच्या गर्द, गर्द गर्द गार छायेत निवांतपण विसावणार घंटांच्या तालबद्ध आवाजांसह गायींबरोबर संध्याकाळी धुळीचे लोळ उडवीत परतणार आणि रात्री गंगा गंगामातेच्या किनाऱ्यावरून येणाऱ्या मंद मंद शीतल वायू लहरी अंगावर पांघरून एखाद्या निरागस अर्भकासारखं शांत झोपी जाणार इथं या चंपानगरीत माझं ते रम्य बालपण गेलं हो अक्षरशः गेलंच धनुष्यातून एकदा सुटलेल्या बाणासारखं ते कधीच पुन्हा माझ्याकडं परतून काही आलं नाही पण त्याच्या नुसत्या स्मृतीनंच गंगामातेचं क्षितिजापर्यंत पसरलेलं विस्तीर्ण पात्र माझ्या डोळ्यांसमोर उभं आहे पांढरट निळ्या पाण्याचं ते क्षितिजापर्यंत पसरलेलं अफाट साम्राज्य त्यातल्या पाण्याच्या बिंदूबिंदूला माझा दाट परिचय आहे आणि मलाही त्याच्या थेंबाथेंबाची दाट ओळख आहे याच गंगामातेच्या काठी पसरलेल्या ओलसर वाळूच्या मऊ मऊ पाठीवर धावताना माझी निर्भीड चिमुकली पावलं उमटली आहेत या इथल्या अवखळ वायुलहरींनी मी अंगावर लपेटीत असलेलं माझं उत्तरीय अनेक वेळा खट्याळपणानं उडवून लावलं आहे आणि म्हणूनच चंपानगरीच्या आठवणीबरोबरच मी बालपणी पाहिलेली याकडेपासून त्याकडेपर्यंत पसरलेली गंगामाता माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते बालपण म्हणजे तरी काय कुणाला तरी ते व्यवस्थितपणे नीट सांगता येईल काय अनेक लोक अनेक कल्पनांनी त्याचं वर्णन करतात पण मला म्हणाल तर ते नेहमीच रथासारखं वाटत आलं आहे मुक्त आणि अनिर्बंध कल्पनांचे घोडे जोडलेला एक स्वैर रथ असावा अस। दूरवर दिसणार गंगेचं पाणी खरोखरच कुठतरी निळ्याभोर भोर आकाशाला टेकलं आहे काय हे पाहण्यासाठी तो रथ तिच्या अगणित लाटां लाटांवरून फेरफटका मारून क्षणात क्षितिजापर्यंतची धाव करून येईल तर कधी, -कधी तो रथ आकाशातल्या लुकलुकणाऱ्या असंख्य तारका कसल्या कोंदणात बसविलेल्या असतात की ज्यामुळे त्या निळ छत सोडून पृथ्वी तलावर खळकण निखळून का पडत नाहीत याची खात्री करून घेण्यासाठी अवकाशात उंच उंच झेपावून येईल